MaharashtraLokNewsChannel.
भावी सरपंच भाग दोन या मराठी चित्रपटाला शॉर्ट फिल्मला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे, हे निश्चितच आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलने खास मुलाखत मुख्य संपादक गजानन पाटील देठे. हा चित्रपट फक्त दोन दिवसात एक हजार के प्लस पेक्षा जास्त व्ह्यूज मिळत आहे, याचा अर्थ तो लोकांना खूप आवडत आहे आणि तो हिट ठरत आहे. चित्रपटाची जबरदस्त कामगिरी खालील गोष्टी दर्शवते. प्रेक्षकांची पसंती. भावी सरपंच या कथानकाचा भाग दोन प्रेक्षकांना आवडला आहे. चित्रपटाची धुमाकूळ घालत आहे, म्हणजेच तो लोकांमध्ये खूप चर्चेत आहे आणि व्हायरल होत आहे. तुम्ही ही माहिती इतरांना देऊन एका प्रकारे या चित्रपटाला प्रोत्साहन देत आहात. ज्यांनी हा चित्रपट पाहिला नसेल त्यांनी नक्की बघावा. तुम्ही हा चित्रपट पाहिला आहे का? तुम्हाला तो कसा वाटला नक्की बघा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. आणि मित्रांनो, आमची भावी सरपंच नावाची शॉर्ट फिल्म जी मित्रांनो प्रताप नवले या युट्यूब चॅनलवरती आले मित्रांनो. आणि विशेषतः म्हणजे मित्रांनो, हे फिल्म एवढी सध्या गाजत आहे मित्रांनो, फक्त दोनच दिवसामध्ये या फिल्मने शंभर के प्लस या ठिकाणी तिला व्ह्यूज आलेले मित्रांनो. आणि तुम्ही देखील बघा मित्रांनो, कारण की या फिल्ममध्ये गाव कार्यकर्ता अशा प्रकारचं राजकारण असतं मित्रांनो, हे आम्ही दाखवले डिटेलमध्ये. आणि नंतर आमचे जे सहनिर्माते सर आहेत ते बोलतील. बोला.
नमस्कार, मी प्रताप नवले युट्यूब चॅनलचा सबस्क्रायबर आहे. त्यानंतर भावी सरपंच या शॉर्ट फिल्मचा सहनिर्माता आहे. आम्ही जी अ, प्रताप भाऊने आम्हाला शॉर्ट फिल्म तयार करण्यास सांगितली होती, आम्ही ती शॉर्ट फिल्म तयार केलेली आहे. त्या तयार केल्यानंतर आम्ही जी रिलीज केली, रिलीज केल्यानंतर प्रत्येक तळागाळातील सर्वसामान्य नऊ तरुण, कॉलेजचे मुलं असतील किंवा व्यावसायिक लोक असतील, प्रत्येक आमच्या शॉपला व्हिजिट देऊन ती आम्हाला सर्च करून द्या, युट्यूबला सर्च करून मागतायत. म्हणजे आम्हाला यातून कळतंय की आपल्या खेड्यातील जे राजकारण आजपर्यंत कोणी लाईव्ह आणि परि- सत्य परिस्थिती दाखवलेली नाही आजपर्यंत, आणि त्यामुळे आम्ही ही सत्य परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे या भावी सरपंच या शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून. आणि हे साध्य झालं आमचे प्रताप भाऊ नवले यांच्यामुळं. आणि यांनी युट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे. त्यांच्या युट्यूब चॅनलचे दोनशे के पर्यंत त्यांचे सबस्क्रायबर आहेत. आणि आता शॉर्ट फिल्म दोन भाग दोन हा रिलीज झाल्यानंतर शंभर के म्हणजे मित्रांनो दहा हजार एक एक शंभर दहा हजारच्या वरती अं, त्यांनी बघितलेलं आहे. यानंतर या शॉर्ट फिल्मचा वैशिष्ट्य असं होतं की आम्ही सर्वांनी विचार केला की गावातली खेडेगावातील जी परिस्थिती असते, रिअल परिस्थिती, हे कोणी सांगत नसतं आणि गावातलं गावातलं राजकारण दाबलं जातं आणि जो लादला जातो त्याला कसं लुटलं जातं, त्याचा कसा बळी बळीचा बकरा केला जातो, हे आम्ही या शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. त्यानंतर या फिल्मला प्रतिसाद देता देता नऊ तरुण असेल, कॉलेज कुमार असेल, परंतु एवढ्यावरच नाही, ज्या वरिष्ठ लोक आहेत ज्यांचे म्हणजे पन्नाशे ओलांडलेली, साठे ओलांडलेली त्यांनी ते व्यक्ती सुद्धा आम्हाला हे आमच्या नातवाकडे मोबाईल आहे, आमच्या मुलाकडे मोबाईल आहे, स्मार्टफोन, त्याच्यामध्ये आम्हाला ते दाखवायला लावा, आम्हाला ते कसं बघायचं ते लिहून द्या, आम्ही घरी गेल्यानंतर बघू. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे आमचं की नव तरुण मुलांनी जे जे जुन्या काळात घडलेलं आहे, ते जुन्या काळातल्या लोकांना सत्य परिस्थिती माहिती नव्हती. ती सत्य परिस्थिती आम्ही मांडल्यामुळे आमचे सर्व तरुण असो, वयोवृद्ध असो किंवा मध्यमवर्गीय असो, प्रत्येकांना आमचा पिक्चर पाहण्यासाठी ओढ लागलेली आहे. धन्यवाद, एवढं सांगू इच्छितो.